नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. चुडामण अण्णा पाटील यांचे सुपुत्र रोहिदास दाजी पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त कुणाल बाबा पाटील यांच्या माध्यमातून हजारोच्या संख्येने या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी जनता उपस्थित होती. उत्तर महाराष्ट्रातील संपूर्ण जनता रोहिदास दाजी पाटील यांना अभिवादन देण्यासाठी आले. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून देखील आज या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी त्यांनी प्रतिक्रिया देताना.
आणि त्यांच्यासारखीच कार्यपद्धती ही कुणाल बाबांनी देखील या ठिकाणी स्वीकारली आणि म्हणूनच आज त्यांनी राजकारणाच्या पलीकडे जाऊन मोठ्या प्रमाणात सर्वांचे संबंध तयार केले. वेगवेगळ्या प्रकारे विकास करण्याकरता काय करता येईल याची संकल्पना त्यांच्या डोक्यामध्ये असते. ते एक दृष्टी असलेले राजकारणी आहे. केवळ राजकारणाकरता राजकारण करणारे कुणाल बाबा नाहीत, तर त्यांना विकासाची एक दृष्टी आहे. आणि म्हणूनच मला आनंद आहे की त्यांच्यासारखा एक नेता हा आता आमच्यासोबत मुख्यधारेमध्ये आलेला आहे. ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे बाबा दाजी साहेबांनी पाहिलेली जी स्वप्न आहे आता ती पूर्ण करण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे आणि तुम्हाला साथ देण्याची जबाबदारी आमच्यावर आहे. नंदुरबारमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात भाई इन्व्हेस्टमेंट यायला लागली आहे. गेल्या चार आमच्या इन्व्हेस्टमेंट MOU ची सिरीज जर आपण पाहिली तर या चारही सिरीजमध्ये नंदुरबारमध्ये आता इन्व्हेस्टमेंट आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात 15-20 हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आता नंदुरबारमध्ये येते आहे. त्यामुळे धुळे असेल, नंदुरबार असेल, नाशिक असेल, तिकडे अहिल्यानगर असेल किंवा जळगाव असेल, जो उत्तर महाराष्ट्राचा भाग आहे, आता हा भाग शेती तर इथली महत्वाची आहेच, पण शेतीसोबत औद्योगिक महत्व देखील या भागाला येण्याकरता एक मोठा प्रयत्न आपण सुरू केला आहे आणि त्याला अतिशय सकारात्मक अशा प्रकारचा प्रतिसाद हा मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतोय.
रोहिदास दाजी पाटील यांच्या स्मृती दिनानिमित्त प्रकाश बाबा आमटे यांना देखील पुरस्कार देण्यात आला. यावेळी धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावलभाऊ व धुळे जिल्ह्याचे आमदार अनुपभाई अग्रवाल व तसेच कुणाल बाबा यांच्या नेतृत्वाखाली आज देवेंद्र फडणवीस साहेब धुळ्यामध्ये येऊन त्यांनी देखील आज रोहिदास दाजी पाटील यांना अभिवादन केले व त्यांचे संदर्भामध्ये देखील त्यांनी यावेळेस प्रतिक्रिया दिली. कॅमेरामॅन निलेश डोरेसह जॉनी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.